म्हणे संगीताबाई वानखेडे उपोषणाला बसणार होती, पण तिचे काही आर्थिक पर्सनल प्रॉब्लेम आले. 6-7 महिने झालं लाईव्ह घेती, त्यावेळेला प्रॉब्लेम नाहीत आले. प्रत्येक लाईव्हमध्ये चला बोलूया, विषय आपला तोच, जरांगे पाटील. जरांगे पाटील मराठा समाजासाठी उपोषण करतात, स्वतःच्या संसारावर तुळशी पात्र ठेवून स्वतःच्या जीवाचं बलिदान द्यायला ते तयार आहेत. कशासाठी? मराठा समाजासाठी. मराठांच्या लेकरांना शिक्षणाचे अधिकार मिळावे, हे सगळे अधिकार मिळावे, आरक्षण मिळावं म्हणून ह्याच्यासाठी हिनं राजरोस विरोध करते. हिला विरोध करताना आर्थिक परेशानी, आर्थिक प्रॉब्लेम नाही येत का? का हिनं बसली नाही उपोषणाला? अगं बाई, एवढं सोपं नाही ग, उचलायची जीभ लावायची टाळाला, ही खूप सोप्या गोष्टी आहेत. पण कमीत कमी तुला साथ देता येत नसेल तर विरोध तरी करू नको, विरोध तरी करू नको. आणि विरोध करत करत जरांगे पाटलांविषयी वाईट बोलत होती. आता त्यांना बोलत बोलत ही मराठा समाजाला पण वाईट बोलायला लागली. म्हणजे मराठा समाजाचे लोक रॅलीमध्ये दारू दारू पिऊन येतात, धिंगामस्ती करतात आणि एवढंच नाही तर 1000 रुपये घेऊन ती रॅलीला येतात. अगं बाई, ती पेरण्या टुरण्या सगळं काय म्हणतात ना, घरदार सोडून रॅलीला येतात का? तर उद्या त्यांच्या लेकराला न्याय भेटावं म्हणून. तू तुझ्या लेकराला न्याय भेटावं म्हणून तू काय करत नाही का कधी? हां, पण तू फक्त स्वतःच्या लेकरांसाठी करतीस. जरांगे पाटील ही समाजाच्या लेकरांसाठी करायलीत, हा विचार कर.